रामकृष्ण हरी. नमस्कार मैत्रिणो, भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपली भोगी आहे 14 जानेवारी. भोगीच्या दिवशी कुंभाराच्या घरी जाऊन काय करायचं असतो, खण घेऊन यायचा असतो. म्हणजे आपल्याला तो वसण्यासाठी तो खण आपल्याला उद्या न्यायचा असतो. तर कुंभाराच्या घरी मी काय केलं, सर्व मैत्रिणीबरोबर पाठी घेऊन गेले आणि असा एक तुळशीचा खण हा छोटा आणि हा मोठा खण माझा घेऊन आले. आता ह्या खणाची काय करूया आपण, अशी पाटावर मांडून हा खण सर्व पाटावर मांडून काय करूया, त्याची पूजा करून घेऊया. आधी खण सर्वप्रथम खण मांडून घेऊया. कुंभाराच्या घरीच हळदी कुंकू लावून खणाला आपल्या घरी घेऊन यायचं असतं. आता हा खण मांडून झाला. या खणासाठी आपण काय करूया, वाण तयार करून घेऊया. हा वाण म्हणजे सर्व रानमेव्याचा काय आहे, संगम असल्यासारखा आहे. हे ज्वारीच्या लोंब्या, त्यानंतर छोटी पिकलेली बोरं, त्यानंतर वांग चिरलेलं बारीक, शेवग्याची शेंग, घेवडा, घाटे, हरभऱ्याचे घाटे, परत गाजरं, त्यानंतर शेंगा असल्या तर शेंगा टाकायचे किंवा शेंगदाणे, त्यानंतर सोललेला ऊस, त्यानंतर गव्हाच्या ओल्या लोंब्या, त्यानंतर चिंच, थोडेसे तांदूळ आणि थोडेसे तीळ. तिळाशिवाय तर आपला हा वाण पूर्ण तयार होत नाही. आणि हे सर्व काय करायचं, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. खरंच हा म्हणजे आपल्या शेतातला येणारा, ह्या ऋतूमध्ये येणारा सर्व प्रकारचा हा काय आहे, रानमेवा आहे. हे पूर्ण चांगलं छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्या खणामध्ये, प्रत्येक खणामध्ये काय करायचं, थोडं थोडं भरून घ्यायचं. आपण काय करूया, प्रत्येक खणामध्ये असं थोडं थोडं भरून घेऊया. बघा, आपलं हे सर्व वाण भरून झालेलं आहे. हा मोठा खण आहे तो मी मला ववसायसाठी घेतलेला आहे आणि हा छोटा आहे तो तुळशीला ठेवून तुळशीला पण ववसायचा असतो. आणि हे ह्या दोन झाकण्या घेतलेल्या आहेत ते पण ते ह्यामध्ये तीळ तांदूळ आणि ह्यामध्ये पण तीळ तांदूळ घातलेले आहे. आता आपण थोडंसं पाणी फिरून काय करूया, हळदी कुंकू लावून प्रत्येक खणाला हळदी कुंकू लावून काय करूया, ह्याची पूजा करूया. सर्वप्रथम सर्व खणाला मी हळदी कुंकू लावलेला आहे. त्यानंतर आपण फुलं पण थोडीशी वाहूया. आणि ह्या साईडला मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मांडलेली आहे, त्याची पण आपण काय करूया, छान अशी पूजा करून घेऊया. थोडंसं पाणी लावून हळदी कुंकू आणि तांदूळ वाहून, तीळ तांदूळ वाहून काय करूया, ह्याला फुलं पण वाहूया. आरती ओवाळून घेऊया आणि आपण ह्याला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घेऊया. उदबत्ती पण काय करायची, ओवाळून घ्यायची.
आणि ह्याचा जो नैवेद्य असतो आज खास भाजी आणि भाकरीचा, तो पण काय करायचा, खाली थोडंसं काय करायचं, पाण्याचं स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आणि हा आपला नैवेद्य काय करायचा त्याच्यावर ठेवायचा. बघा नैवेद्य पण काय केलेलं आहे, जी संक्रांतीची स्पेशल सोलापुरी भाजी असते ती भाजी, राळ्याचा भात असतो हा आज नैवेद्याला, आणि बाजरीची भाकरी. आणि आपल्या देवाच्या नैवेद्यावर नेहमी तुळशीपत्र पण ठेवायचं आणि पाणी हे करून आपण काय करूया, नैवेद्य टाकून घेऊया. बघा ही झाली छान अशी आपली खणाची भोगीची अशी पूजा झाली. भाताचा भाजीचा नैवेद्य झाला. आरत्या पण लावलेल्या आहेत मी, हळदी कुंकाचं पण ठेवलेलं आहे. आणि ह्या करायचं असतं, ह्या खणावर असा ब्लाऊज पीस झाकून ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी व्यवसायाला जाताना हे काय करायचं असतो, खण काढून घ्यायचा असतो. ही झाली आपली छान अशी खणाची पूजा किंवा भोगीची पूजा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.